महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही आवाज आपल्या सर्वांचा अरे अण्णा तू हो

नाही याच्यात मी बोलला पक्षा आणि ना बोलतील कारण असं आहे की मला अधिक डिटेल्स त्यांच्याकडे दौरा शासकीय दौऱ्यामध्ये काही पथ्य आणि काही नियम आहेत आणि शासनाने अशा दौऱ्यांसंदर्भातल्या काही आचारसंहिता ठेवलेल्या आहेत आमदारांनी प्रवास कसा करावा कुठे उतरायचं काय खायचं कोणाकडे जायचं कोणाचा पाऊणचार घ्यायचा या संदर्भात काही आचारसंहिता मी गेले पंचवीस वर्ष पार्लमेंटला आहे आम्ही सुद्धा अनेक स्टँडिंग कमिटीवरती कामं करतो आहोत आम्हाला सुद्धा ती आचारसंहिता अशा आचार प्रकारच्या दौऱ्यावर जाण्याआधी येते बरं का त्याच प्रकारे आमदारांना काम करावं लागतं पण इथे जी लूटमार चाललेली आहे ती सर्वपक्षीय लूटमार आहे चला बरोबर यांच्या ड्रायव्हरचा आणि लाच मिळाली होती आकडा काय म्हणतोय मी तीन हजार कोटी एखाद्या राज्याचं एवढं बजेट नसेल या देशामध्ये असे अनेक राज्य आहेत त्यांचे एवढं बजेट नाहीये एवढं बजेट नाही त्या राज्यांचं पण या प्रकरणामध्ये तीन हजार कोटी रुपयाचा सौदा झालेला आहे साडे कोटी रुपये भारतीय जनता पक्षाला मिळालेले आहेत इलेक्ट्रॉल वाढच्या रुपयाने आणि शिवाय ज्यांच्याकडे खातं आहे या क्षणी त्या संबंधित मंत्र्यांना आणि त्यांच्या आसपासच्या दिल्लीपरांच्या गोतावळ्याला या मेघा इंजिनिअरिंग कंपनीनं तीन हजार कोटी रुपयांची लाच विविध मार्गाने दिलेली आहे त्याच पैशातून आधी मतं विकत घेतली आमदार विकत घेतले खासदार विकत घेतले निवडणुका लढवल्या गेलेल्या आहेत सर्वोच्च न्यायालयाचे आम्ही आभार मानले पाहिजेत चीफ जस्टिस भूषण गवईंचे त्यांनी हे सर्व प्रकरण लोकांसमोर येण्यासाठी मदत केली आणि भ्रष्टाचाराची ही गंगा जी आहे गटार गंगा ती थांबवली रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्ही ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून प्रेस करा